नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण सर्वांच्या आवडीची आणि अगदी झटपट बनणारी रेसिपी बनवणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे एका भांड्यामध्ये मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तर हा घरचाच साधा तांदूळ आहे, हवं तर आपल्याला इथे स्पेशल तांदूळसुद्धा वापरू शकतो. आता तांदूळ आता स्वच्छ धुवून घ्यायचा व यानंतर यामध्ये एक वाटी तांदूळ आहे तर त्याच वाटीने दोन वाटी पाणी घालायचं. तर जास्त पाणी वाढवायचं नाही, नाहीतर भात मोकळा सुटसुटीत होत नाही. आता यानंतर थोडंसं म्हणजे अर्धा चमचा मीठ घालायचं. तसेच भात एकदम मोकळा सुटसुटीत होण्यासाठी अर्धा लिंबू पिळायचा, म्हणजे अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. यामुळे भात एकदम पांढरा शुभ्र आणि मोकळा सुटसुटीत तयार होतो. आता चांगला मिक्स करायचा व यावरती आता झाकण ठेवून कुकरला दोन ते तीन शिट्या देऊन घ्यायच्या. तर आता इथे कुकरला भात तयार करून घेतलेला आहे. तर बघू शकताय एकदम पांढरा शुभ्र तयार झालेला आहे. आणि आता चमच्याने हा भात थोडासा हलवून घेऊया. तर हे पहा, एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे, अजिबात चिकट झालेला नाही. तसेच हा भात थोडासा चमच्याने असा हलवून घेतला की यामधली वाफ जाते आणि भात एकदमच छान असा मोकळा सुटसुटीत तयार होतो. आता हा भात आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया. यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की यामध्ये दीड ते दोन पळी म्हणजेच मोठे चमचे तेल घालायचं. आता तेल थोडं गरम झाल्यानंतर यामध्ये छोटा एक चमचा मोहरी घालायची. तर मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर एक छोटा चमचा जिरे घालायचे. तर जिरेसुद्धा चांगले फुलले पाहिजे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून घालायच्या. तसेच दोन कांदे कापून घालायचे. तर इथे बघू शकताय कांदे मी खूप बारीक कापलेले नाहीत, थोडा मोठा मोठाच कापायचा, तो असाच यामध्ये खूप छान लागतो. तर हलका कलर बदलेपर्यंत तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा. यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची व ही सुद्धा कांद्यासोबत तेलामध्ये चांगली परतून घ्यायची, म्हणजे आलं लसणाचा कच्चेपणा निघून जातो. यानंतर दोन कापलेले टोमॅटो घालायचे. तर टोमॅटो अगदी बारीक कापून घ्यायचे व चांगले मऊ होईपर्यंत या तेलामध्ये परतून घ्यायचे. आता यानंतर बाकीचे साहित्य घालूया. तर छोटा पाव चमचा हळद घालायची, तसेच एक चमचा लाल तिखट घालायचं, त्याचसोबत एक छोटा चमचा धना पावडर घालायची, त्याचप्रमाणे अर्धा ते पाऊण चमचा गरम मसाला घालायचा. आता घातलेले सर्व मसाले यामध्ये एकात मिनिटभर चांगले परतून घ्यायचे. तर यामध्ये आपण हिरवी मिरची तसेच लाल तिखट दोन्हींचाही वापर केलेला आहे. आपल्याला हवं तर आपण एक काहीतरी वापरू शकतो. तसेच आपल्या अंदाजाप्रमाणे आप तिखटाचे प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो. आता यानंतर दोन अंडी फोडून यामध्ये घालायची. तसेच अजून आपण मीठसुद्धा घातलेलं नाही, तर चवीपुरते म्हणजे छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. आता यानंतर हे अंडसुद्धा या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं. म्हणजे काय तर थोडक्यात इथं अंड्याची भुर्जी बनवून घ्यायची. आपण नेहमी बनवतो त्याच पद्धतीनं आहे. थोडेसे मसाले आपण घातलेले आहेत, पण ते जरी न घालता आपण साध्या पद्धतीने जरी अंड्याची भुर्जी करून घेतली तरीही चालेल. तसेच अंडी यामध्ये डायरेक्ट न घालता एखाद्या वाटीमध्ये फोडून आणि चांगलं फेटून मग यामध्ये ओतलं तरीही चालेल. आता आपली अंड्याची भुर्जी इथे तयार झालेली आहे. तर फक्त एक गोष्ट करायची की ही भुर्जी खूप मोठी मोठी नाही ठेवायची, तर असं मध्ये थोडं प्रेस करत करत एकदम होईल तितकी बारीक करून घ्यायची. तर आता भुर्जी इथे तयार झाली. यानंतर जो भात आपण कुकरला शिजवून घेतला होता तो यामध्ये घालायचा. तर बघू शकता किती पांढरा शुभ्र भात दिसतोय आणि एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. यानंतर आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता भात आपण यामध्ये चांगला परतून घ्यायचा, म्हणजे घातलेले मसाले, भुर्जी व भात चांगले एकत्र मिक्स झाले पाहिजेत. तर खूप छान अशी ही रेसिपी आहे, अगदी झटपट बनते. तसेच इथे आपण ताज्या भाताऐवजी शिल्लक राहिलेला भात किंवा शिळा भात इथे वापरू शकतो, त्याचाही अगदी छानच असा अंडा राईस तयार होतो. तसेच कमी साहित्यात कमी वेळेत आणि अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे. जर कधी जेवण बनवायचा कंटाळा आला असेल तर ही रेसिपी त्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. तर आता काय करायचं, यावरती झाकण ठेवून फक्त एक तीन ते चार मिनिटासाठी असंच एकदम बारीक गॅसवर ठेवून द्यायचं. तर आता एक तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. झाकून ठेवल्यामुळं काय होतं, अंड्याची चव या भातामध्ये अगदी चांगली मिक्स होते. तर आता इथे मस्त चटपटीत आणि झटपट बनणारा अंडा राईस तयार आहे. तर खूप छान आणि टेस्टी तयार होतो, घरातील सर्वांना नक्की आवडेल. तर आता काय करूया, एका ताटामध्ये आपण हा थोडासा भात काढून घेऊयात. तर हे पहा, अगदी मस्त गरमागरम भात आणि पापड खायला खूपच मजा येते. तुम्ही एकदा नक्की करून पहा किंवा यासोबत रायता जरी घेतला तरीही चालेल किंवा असाच जरी खाल्ला तरीसुद्धा छानच लागतो. तर बघू शकताय इथे आपला मस्त झटपट बनणारा चटपटीत आणि टेस्टी असा अंडा राईस तयार आहे. तर खूप छान लागतो, एकदा तुम्ही बनवून पहा, तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल, इतका झटपट आणि टेस्टी बनतो. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.